मैं मेरी झांसी कभी नहीं दूंगी. झाशीची राणी, एक असं नाव ज्यांनी ब्रिटिशांना सळो का पळो करून सोडलं. एक असं नाव ज्यांनी लाखो हृदयांच्या मनावर आजही राज्य केलंय. मणिकर्णिका म्हणजेच झाशीची राणी लक्ष्मीबाई. मणिकर्णिका यांना लहानपणापासूनच घोडेस्वारी, युद्धकला याची खूप आवड होती. मणिकर्णिका यांचं लहानपण बनारस आणि झाशी येथे गेलं. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचं लग्न झाशीच्या राजाशी झालं. तेव्हापासूनच खरा झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा प्रवास सुरू झाला. राणी लक्ष्मीबाई यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं धैर्य. इतिहास असं सांगतो की त्या बुरखाच्या ऐवजी सैनिकांचं वेश परिधान करून त्या युद्धात सामील व्हायच्या. झाशी राज्याचा कोणी वारसदार नव्हता, म्हणून इंग्रज सतत त्याला बळकावण्याचा आणि हिसकावण्याचा प्रयत्न करत होते. परंतु झाशीच्या राणीने एक पुत्र दत्तक घेतला आणि त्याला वारसदार असं घोषित केलं आणि पुढेही झाशी राज्याला स्वातंत्र्य ठेवण्याचा प्रयत्न चालू ठेवला. असं म्हणतात की राणी लक्ष्मीबाई हयात असताना त्यांनी त्यांच्या एका विश्वासू सैनिकाला अशी सूचना दिली होती की मी मेल्यानंतर माझं जे शरीर आहे ते ब्रिटिशांच्या हाती लागता कामा नये, मला देशासाठी मेल्याचं समाधान हवंय. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या त्या सैनिकांनी त्यांचं जे पार्थिव आहे त्याच्यावरती अंत्यसंस्कार हे युद्धभूमीवरील एका झाडाखाली केले होते. अखेर दिवस आला 18 जून 1858चा. ग्वाल्हेरच्या युद्धात राणीला वीरमरण आलं, परंतु त्यांच्या शौर्याची आणि धैर्याची गाथा आजही लाखो हृदयांच्या मनात ज्वलंत आहे. आज 18 जून म्हणजेच झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची पुण्यतिथी. या निमित्ताने ठळक वार्ता करून त्यांना विनम्र अभिवादन. झाशीच्या राणीकडून आजच्या स्त्रीनी कोणते गुण घेतले पाहिजेत हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा ठळक वार्ता.